उपवासाला चालणारे नाही गूळ की नाही साखर, तरी पण एकदम पौष्टिक चवदार लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. आपण मिश्रणामध्ये एक पदार्थ मिक्स करून शुगर फ्री शेंगदाणे लाडू कसे बनवायचे ते पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, Rashmi's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे मी शेंगदाणे घेतलेत, एक खजूर घेतलेला आहे. शेंगदाणे पाव किलो, खजूर पण पाव किलो आहे. खजूर एकदम असा मऊ घ्यायचा. आता आपण कढई घेऊया. कढईमध्ये सर्वप्रथम आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे कपड्याने स्वच्छ पुसायचे आणि मग भाजायचे. शेंगदाणे भाजताना मंद गॅसवर भाजायचे. मोठ्या गॅसवर शेंगदाणे भाजले तर शेंगदाणे वरतून लाल तर होतात पण आतमध्ये कच्चे राहतात. शेंगदाण्याचे साल निघालं की शेंगदाणे भाजले असे समजायचे. आपले शेंगदाणे एका बाजूला थंड होत आहेत तोपर्यंत मी खजुराचे बिया काढून घेते. हे खजुराचे बिया आपण चाकूने काढून घेतल्या तरी चालतील, सुरीने कट करून. हा खजूर एकदम मऊ होता, नरम होता म्हणून ते हाताने हाताने अशा काढता येत आहेत. हे आता खजुराचे बिया मी काढून घेतलेले आहेत. एका वाटीमध्ये खजूर भरते तो बरोबर एक वाटी झालेला आहे. आता हा खजूर मी मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेते. आपल्या मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेतला आहे. त्याला च-, मिक्सर चालू बंद चालू बंद करून का मिक्सर फिरवायचा, म्हणजे एकदम खजुराचा गोळा होत नाही. मी आता ते बाजूला ठेवते. आता आपण हे शेंगदाणे थंड करून घेतले होते, त्याची सालं काढून घेऊया. सालं काढताना एका रुमालामध्ये किंवा एका, अ, कापडी पिशवीमध्ये शेंगदाणे भरायचे आणि धपाधप असे आपटायचे, म्हणजे त्याची पटकन अशी सालं निघतात. म्हणजे आपल्याला सालं काढायला वेळ जात नाही शेंगदाण्याची. हे बघा, सर्व अशी सालं निघालेली आहेत. हे थोडेसे होते म्हणून मी नॅपकिनमध्ये घेतले. जास्त असते तर जास्त असले तर कापडी पिशवीमध्ये घ्यायचे आणि मग असे धपाधप आपटायचे, पटकन सालं निघतात. आता हे मी झारा आहे, झाऱ्याने पटकन चाळून घेते, म्हणजे सालं खाली पडतील आणि आपले शेंगदाणे असे वरती राहतात. कचरा एका भांड्यामध्ये जमा होतो, इकडे तिकडे असा कचरा उडत नाही. हे असं केलं की आपला वेळही वाचतो आणि आपलं कामही झटपट होतं. आता हे मी हा कचरा मी आता बाजूला करून घेते शेंगदाण्याचा. हे शेंगदाणे आपले आता मी मिक्सरला लावून घेणार आहे. मिक्सर लावताना चालू बंद चालू बंद करून करायचा, एकदम त्याचा बारीक कूट करायचा नाही. हे बघा, आता मी तुम्हाला दाखवते. तर ह्यामध्ये मी एक पाव चमचा सुंठ पावडर टाकते आणि पाव चमचा वेलची पावडर टाकून घेते. सुंठ पावडर टाकली की शेंगदाणे पचायला थोडे हलके पडतात, म्हणून थोडीशी सुंठ पावडर टाकून घेतली की बरं पडतं. आता कूट झालेलं आहे, कुटाचं भांडं पण बाजूला ठेवते. आता मी परत कढई ठेवली तीच, त्याच्यामध्ये थोडं तूप टाकलं आणि हा खजूर आपण मिक्सरमधून काढून घेतला होता तो थोडासा गरम करून घेते.
हा थोडासा पातळ झालेला आहे खजूर आपला गरम केला म्हणून, तो परत थंड करून घेतला आणि त्याच्यामध्ये आता आपल्या शेंगदाण्याचा कूट होता तो मिक्स करून घेणार आहे. हे मी चमच्याने करते, पलेताने हलून हलून घेते. पलेताने मिक्स नव्हतं होत म्हणून मी थोडंसं हाताने मिक्स करून घेते हे सर्व. हे आता सर्व मी मिक्स करून घेतले. परत थोडं हाताला तूप लावून परत एकदा चांगलं असं मळून घेते, कारण आपण आता त्याच्यात लाडू करणार आहोत. मी याचे असे लाडू करून घेते, छोटे छोटे लाडू करायचे. हे एवढ्या मिश्रणामध्ये आपले पंधरा लाडू होतात. ह्या लाडूमध्ये हिमोग्लोबिन, कॅल्शियम, व्हिटॅमिन, प्रोटीन भरपूर प्रमाणात आढळतात. हे भरपूर प्रोटीनयुक्त शुगर फ्री लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.